भारतीय रेल्वेच्या इतिहासात एक नवीन पान उघडलं गेलं आहे. वंदे भारत एक्सप्रेस ही ट्रेन आता थेट कटरा ते श्रीनगर अशी धावू लागली आहे. आणि या प्रवासात सर्वात विशेष गोष्ट म्हणजे ही ट्रेन आता जगातील सर्वात उंच रेल्वे पूल म्हणजे चिनाब पूल ओलांडते. चिनाब पूल हा जम्मू आणि काश्मीरमधल्या चिनाब नदीवर बांधलेला आहे. या पुलाची उंची आहे तब्बल 359 मीटर. हो, हा पूल आयफेल टॉवरपेक्षाही देखील उंच आहे. इतक्या उंचीवरून ट्रेन जाताना जसा थरार असतो तसाच अप्रतिम देखावा देखील दिसतो. हिरवे डोंगर, खोल दऱ्या आणि त्यातून जात असलेली वंदे भारत हा प्रवास खरंच अनुभवण्यासारखा आहे. हे फक्त ट्रेनचा प्रवास नाही, हा भारताच्या प्रगतीचा, नव्या तंत्रज्ञानाचा आणि अतूट मेहनतीचा परिणाम आहे. आता श्रीनगरपर्यंत ट्रेन गेली आहे. जिथं आधी पोहोचणं खूप अवघड वाटायचं, तिथं आता आरामदायक रेल्वेने प्रवास करणं शक्य आहे. वंदे भारतचा हा प्रवास म्हणजे भारताचं स्वप्न साकार होणं आहे.
रहे हैं यहाँ पे, सब कुछ है यहाँ पे। आज फाइनली ट्रेन ने चिनाब रेलवे स्टेशन को भी पार करना शुरू कर दिया है यहाँ पे। ये देखिए, कड़ी सुरक्षा के बीच में वंदे भारत चिनाब को पार करते हुए मजा आ गया। भारत माता की जय, भारत माता की वंदे वंदे वंदे।
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.